ना त्यांना दम नाही दम. कापसात मूग, मुगात कोथरीम, ऊसात कांदे, हे की नाही माऊली? आणि हे तर भजनी आमचे असेच पहा, आखाडतून लागलं लग्न, रिकामी अजिबात नाही ते. ते म्हणले आम्हाला माऊलीने सांगितले प्रमाण कोणतं, रिकामा अर्ध घडी विठाला विठाला. त्यांच्या पुरतं बोलत नाही बरं का मंडळी, जगाचं काय चाललंय बोलतो मी. मला काय सांगायचं, माझा मुद्दा आहे ते फायद्याकरता सगळा समाज प्रयत्न करतो. तुकोबाराय म्हणले परमार्थ करा, परमार्थ करा, परमार्थ करा. लोक उठले पण तुकोबाशी बोलले, तुकोबाराय तुमचं म्हणणं आहे परमार्थ करा, परमार्थ करा. अहो तुमचं म्हणणं मान्य करू, गळ्यामध्ये माळी घालू, भक्ती करू, पण सांगा तुमची भक्ती आमच्या काय कमी पडणार आहे? या भक्तीमुळं, या परमार्थ करण्यामुळं आमचा कोणता फायदा आहे? कोण म्हणलं असं? ध्यान द्या माझ्या बोलण्यावर. कोण म्हणलं असं? लोक म्हणले कोणला? तुकोबारायला. तुकोबाराय तुमचं म्हणणं मान्य करू आणि परमार्थ करू, पण आम्ही जर परमार्थ केला आमचा कोणता फायदा आहे? आम्हाला काय भेटणार? तुमचं बरे, तुम्हाला कीर्तन पाकिट, तुम्हाला पैसे, तुम्हाला पगारी. आता फार बरं केले शिंदे साहेबांनी, काय बरं केले आपल्याला? हा महिना पाच आम्हाला बरं का मंडळी, तुम्हाला आहे का नाही माऊली? तुम्हाला हा नाही पगार. आणि तुम्ही आजही पहा, जग फार स्वार्थी हो. मला सांगा, आज तीन वर्षापूर्वी जगनबुवाचं कीर्तन कोणी घ्यायचं गावगाव का घ्यायचं?
हो हो पगार की.
हा डोळीकराचं कीर्तन उचिली होते ना बुवा, उचिली महाराज, ते ते अध्यक्ष पहिले होते पहा तुम्ही. कोणी कीर्तन घ्यायचं त्या बुवा लोकांच्या पगार सुरू केल्या. आता बुवा कुठं पडला? <laughs> चांदीला पडला हो. जग फार स्वार्थी. उडाला विडाला. म्हणून महाराज लोक म्हणले, महाराज तुमचं म्हणणं मान्य करू, आम्ही परमार्थ करू बरं का, पण सांगा तुमचं म्हणणं मान्य केलं आणि आम्ही परमार्थ केला, भक्ती केली, तर ही भक्ती करण्यामुळं आमचा कोणता फायदा आहे? सांगतो तुम्हाला कोणता फायदा आहे? या भक्तीमुळं, सत्यामुळं कोणता फायदा आहे? फायदा नाही मग काय? फायदे फायदे फायदा एक असतो आणि फायदे अनेक असतात. सप्ताह केला, गळ्यामध्ये माळ घातली, देवाचं नाव घेतलं, हे जे करतो का आपण ते जात नसतं बाया, किंवा तरी आपल्या कामी येतं. विढाला विढाला. नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला.
नाम घेता वाया गेला, दाखवून दे बरं, घटना घडली का? एक माणूस परमार्थामध्ये गेला, पंढरपूरची वारी केली, गळ्यामध्ये वाळ घातली आणि बरबाद झाला. कधी घडलं असं आपल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, जगामध्ये? परमार्थामध्ये आला आणि वाया गेला, शक्यच नाही. हा, दारू प्याली, आगाऊपणा केला, वाया गेला, अशा घटना घडल्या बरं का मंडळी. पण परमार्थामध्ये आला आणि वाया गेला सध्या आता असं होणं शक्यच नाही. उलट उलट परमार्थामध्ये आला, बोलू नका, उलट परमार्थामध्ये आला सुधारला. तुम्ही आजही पहा, परमार्थामध्ये आलेली माणसं पहा, ठीक नाही माऊली? परमार्थामध्ये आलेली माणसं पहा आणि प्रपंचामधली माणसं पहा, यामध्ये फरक आहे. फरक कोणता फरक आहे? एक तेज आहे, ते चेहऱ्यावर परमार्थिकाच्या, वैष्णवाच्या, काच नामचिंतनाचं, ठीक नाही, हरिभक्तीचं. महात्म्याचं म्हणणं आहे परमार्थ आपण केला, या परमार्थामुळे काय होतं पहा, दोन फायदे होते. कोणते कोणते? जिवंत असताना सध्या नगदी आता काय भेटतं माणसाला? आता भेटतं समाधान. भेटतं का नाही समाधान? तुम्ही आजही पहा, या सप्त्यात सात दिवस आता काल होईपर्यंत रोजचे कीर्तनकार, हरिपाठ यायचं, बसायचं, ऐकायचं, काय भेटतं माणसाला सध्या आता? भेटतं का समाधान? भेटतं बरं का. जे समाधान पैशानं मिळत नाही, पैशानं, ते कुठं भेटते? सप्त्यामध्ये. एक सामान्य प्रमाण क्षपक येते, गाणे गाणं भावगीते शिंदीचं, नाम तुझे घेता देवा होई समाधान,
तुझ्या पदी लाभो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता
देवा होई समाधान. देवाचं नाव घेतलं काय भेटतं माणसाला? समाधान. झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेशे मना. पुढं हा येत नाही नारायणा, हे जे अभंग आहेत ना शेवटच्या आरतीची, असे म्हणले पाहिजे. कसे म्हणले पाहिजे? माऊलीला माहिती. विलंबित असे वळून झाले समाधान मग म्हणायचे शेवट शेवटी तुमचे देखिले चरण. फार बरोबर वाटतं. भजने आमचे बिचारे सगळं चांगलं करतील, शेवटच्या अशा अभंगाने अशी स्पीडनं झाले, काय काय गरज आहे बरं? हळू म्हणले पाहिजे बरं, जरा बरं वाटते, देवालाही बरं वाटते. विढाला विढा.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा. तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख गेलो सर्व अलंकार, सर्व सुख गेलो सर्व अलंकार, सर्व सुख गेलो सर्व अलंकार, सर्व सुख गेलो सर्व अलंकार.
सदा नाम घोष करू काय काय हरिकथा. आणि ती हरिकथा करण्यामुळे तुकोबाराय उत्तर दिले पुढं, तेने सदा चित्ता समाधान. तुम्ही आजही पहा, खरे वैष्णव आहेत ना, त्यांच्या मनाला काय असतं पहा नेहमी समाधान. दुःख ते काय न ये स्वप्नाशी, भुक्ती मुक्ती झाल्या का मारी दाशी, किंवा सुख दुःखा नाही साड आम्हा. परमार्थ केला ना नक्की काय भेटतं माणसाला सध्या जिवंत असताना समाधान. माऊलींनी प्रमाण दिलं मगाशी, ते आता घ्यायचं मला कोणतं, करा हरी भक्ती परलोकी येईल कामा. तुकोबाराय म्हणले भक्ती अशी वस्तू आहे, करून पहा, ती कधी कामी येते, कधी कामी येते, जिवंत असतानाही कामी येते आणि मेल्यावरही कामी येते. प्रमाणे त्याला काय प्रमाणे माऊली, हा तुका म्हणे भक्ती आणि सुखरूप आधी अंती. आधी म्हणजे केव्हा, जिवंत असताना. अंती म्हणजे केव्हा, गेल्यावर. कुठं, वरी नाही, इथं आपल्या शेडमध्ये. मला फार बरं वाटलं बरं का मंडळी, तर मग आलो गाडी गल्ली, आपल्या गावचे ते हे काय स्मशानभूमी फार महत्वाची, फार गोड आहे ती. असं वाटतं जाऊन वाटतं का तुम्हाला, कोणाला बरं वाटतं का? पण खरंच आहे, गावचा आदर्श घेतला पाहिजे बरं का मंडळी. आपल्या गावामध्ये काहीच कमी नाही, मंदिर चांगलं बांधलं, स्वयंपाकघर चांगले, स्मशानही फार चांगले. टाळी वाजवा यांच्याकरता बरं का मंडळी. हो, ते फार महत्वाचं आहे. विढाला विढाला तुकोबाराय म्हटले भक्ती अशी वस्तू आहे, जिवंत असतानाही कामाची आणि मेल्यावरही कामाची. आपण जर मेलो तर मरताना भक्ती आपल्या कामी येते बरं का, ध्यान द्या, मरताना भक्ती कामी येते. तुम्ही असं म्हणताल कोण पाहिले मेल्यावर महाराज, आम्ही तर म्हणून जातो कोण पाहिले, पाहणार आहे, पाहणार आहे कोणतरी. तुम्ही आजही पहा, सध्या जिवंत असताना जे पाप आपण केले, जे कर्म केले का, त्या कर्माचा मोबदला अंतकाळी कोणतरी विचारणार आहे आपल्याला, अंतकाळी विचारणार आहे बरं का मंडळी. माणसाला असं वाटतं मला कोणी पाहणार नाही. तुकोबाराय म्हणले भल्या माणसं भलतं खातो, भलतं पितो, नको ते काम करतो, तुला कोणतरी बोलणार आहे. काय प्रमाणे पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू पातके करिता पुढे आहे पुसता. आपण काय पाप केलं, कसे कसे वागलो, हे अंतकाळी कोण विचारतं आपल्याला? यम. म्हणून तुम्ही आजही पहा, मरताना एवढी यातना होती दुःखी माणसाला, एवढी यातना होती पाहायचं कामच नाही. एक प्रमाणे तुकोबाच्या गात्यातलं तुकोबाराय म्हणतात ना,
बुडाला बुडाला मारी ती तोडी ती.